शेतकऱ्यांसाठी 1 फेब्रुवारी आजच्या ठळक बातम्या. जिल्ह्यातील 22,72,000 लाभार्थ्यांना वर्षभर मोफत स्वस्त धान्य, आता लाभार्थ्यांसाठी दिलासादायक बातमी. राज्यभरातील शेतकऱ्यांना पीक विमा लाभापासून वंचित राहता येऊ नये यासाठी कार्यवाही करा. धान्य विक्रीपासून शेतकरी पुन्हा राहणार वंचित. धान विक्रीचा आज शेवटचा दिवस, बोनसची घोषणा हवेतच, भरडाईचा तिढा कायम. पीक विमा रकमेतून कर्जाची वसुली थांबवा, धुळे तालुका काँग्रेसचे जिल्हा प्रशासनाला निवेदन. महिला गटाने तुरीला मिळविला 10,125 रुपयांचा दर, विकली 151 क्विंटल तूर. लागवड ते विक्रीच्या व्यवहारामुळे आत्मविश्वास दुणावला. करमाळा तालुक्यातील फिसरे येथील जिजाऊ महिला शेतकरी गटातील महिला सदस्यांनी एकत्रित येत पाणी फाउंडेशनच्या मार्गदर्शनाखाली तुरीची लागवड केली. योग्य व्यवस्थापन करत तुरीचे चांगले उत्पादन मिळवले आणि आता थेट बाजार समित्यामध्ये जात तुरीची विक्री हे केली. तर शेतकरी मित्रांनो, आता तुरीला राज्यभर सद्यस्थितीला चांगला बाजारभावही पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात आता जे आहे ते शेतकरी मित्रांनो, त्यातूनच आम्ही स्वतः तुरीची विक्री केली असंही त्यांनी सांगितलेलं आहे व त्यांनी 15 एकरात 151 क्विंटल उत्पादन जे आहे ते काढलेलं आहे. तर शेतकरी मित्रांसाठी आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. रोजची रोज पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.